Solapur शहरात बांगलादेशी घुसखोरींना पोलिसांनी केली अटक, मात्र कारखानदाराला अटक केली नाही. सोलापूर शहरात MIDC भागामध्ये एका रेडीमेड आणि औद्योगिक संस्थेत बेकायदेशीर वास्तव असलेले 12 बांगलादेशींना सोलापूरचे पोलिसांनी अटक करून आपली कामगिरी यशस्वी पार पाडली. त्याचबरोबर या बांगलादेशींना आणणाऱ्या ठेकेदारालाही MIDC पोलिसांनी काल अटक केली. या बांगलादेशींना मदत करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 2 पथके तयार केलेली आहेत. एक पथक ठाणे व अन्य राज्यात पाठवण्यात आलेले आहेत. पण ज्या कारखान्यात बांगलादेशी काम करत असलेले त्या कारखानदार मालकाला पोलिसांनी अद्यापर्यंत अटक केली नाही, हा मोठा प्रश्न समोर आहे. कारखानदार मालकाने कोणतीही चौकशी न करता बेकायदेशीरपणे बांगलादेशी घुसखोरींना कामावर ठेवल्याने हा नियमानुसार गुन्हा आहे. कदाचित एका परदेशी व्यक्ती कामावर ठेवल्यास त्याची माहिती जवळच असलेले पोलीस ठाण्यात दाखल करणे बंधनकारक आहे. मात्र कारखानदाराने आणि कारखानदाराचे मालकाने असे कोणतेही नियमाचे पालन न करता बांगलादेशी घुसखोरींना कामावर ठेवल्याने हा गुन्हा आहे. याबाबत पोलिसांनी कसून तपास करणे गरजेचे आहे. श्री जगदंबा रेडीमेड ड्रेसेस सहकारी औद्योगिक संस्थेत बेकायदेशीर वास्तव असलेले 12 बांगलादेशींना 5 मार्च रोजी रात्री पोलिसांनी अटक केली. तपासात पोलिसांनी त्यांना सोलापुरात कोणी आणले याचाही शोध पोलिसांनी घेतलेले आहेत. त्यासाठी पोलिसांनी एका ठेकेदाराला काल अटक करण्यात आलेली आहे. पण ज्या कारखान्यात बांगलादेशी घुसखोरींना आश्रय देण्यात आले होते त्या कारखानदाराला अटक का केली नाही, हा मोठा प्रश्न नागरिकांसमोर आहे. याबाबत पोलिसांनी योग्य ते पाऊल उचलावे असे आवाहन नागरिकांमधून होत असल्याने बोलले जात आहे. Bureau report, Zamzam news India.